मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arjun आणि Sayali दोघेही स्कूटरवरून आता चाललेले असतात. Arjun ला आता Sayali च्या खांद्यावर हात ठेवावा की नाही हाच प्रश्न पडतो. खरं तर त्याला खांद्यावर हात ठेवायचा असतो. ही गोष्ट Sayali ला समज ती आरशातूनच Arjun कडे सारखी पाहत असते. मग आता एक त्यांच्या पाठीमागे बाईकवाला असतो, तो सारखा खूप वेळ त्या दोघांकडे पाहत असतो. त्याला समजतं की Arjun हा बायकोच्या खांद्यावर हात ठेवत नाहीये, म्हणूनच तो थोडं पुढे गेल्यानंतर म्हणतो, साहेब ही तुमची बायकोच आहे ना? तेव्हा Arjun म्हणतो, हो, मग ठेवा की बिनधास्त खांद्यावर हात, असं म्हणून तो आता लगेच पुढे जातो. Arjun आता गालातल्या गालात हसतो तर Sayali देखील. आता Arjun ला अजूनही Sayali च्या खांद्यावर हात ठेवावा की नाही हाच प्रश्न पडतो, कारण Sayali जर चिडली तर रस्त्यामध्ये प्रॉब्लेम नको म्हणून. Sayali आता आरशातून पाहते, तिला Arjun ची ती धडपड समजते. तो खांद्यावर हात ठेवणार असतो पण तितक्यातच मागे घेतो. अचानक थोडा खड्डा आल्यामुळे अचानक थांबायला लागते, तेव्हा Arjun चे हात नकळतपणे Sayali च्या खांद्यावरच येतात. Arjun Sayali चा आधार घेतो तर Sayali ला हे पाहून खूप भारी वाटतं. ती आता हसू लागते. मग Arjun कडे ती पाहतच राहते. Arjun ला देखील आता खूप आनंद झालेला असतो. Arjun Sayali आता सारख्या आरशातून एकमेकांकडे पाहत ज्या ठिकाणी Sayali त्याला घेऊन जाणार असते त्या ठिकाणी पोहोचते आणि पटकन गाडीवरून खाली उतरत त्याला म्हणते, चला पटकन उतरा बरं तुम्ही. तेव्हा Arjun म्हणतो, हो थांबा थांबा. Sayali म्हणते, आपल्याकडे फक्त तेरा मिनिट आणि बावीस सेकंद आहेत, आपल्याला हा वेळ वाया घालवायला नको, असं म्हणून ती पटकन त्या स्टॉलजवळ येऊन आता दोन सरबत घेते आणि म्हणते की घ्या पटकन. Arjun विचारतो, हे काय आहे? ती म्हणते की हे welcome drink आहे. मग आता Arjun पिऊन पाहतो आणि म्हणतो, खूप छान आहे. त्यावेळी तुम्हाला आवडला ना असं Sayali विचारते. मग आता Arjun म्हणतो, हो मला खूप आवडला. Sayali म्हणते, ही तर फक्त सुरुवात आहे, या पाठोपाठ तुम्हाला आनंदाचे धक्के बसणार आहेत. Arjun आता मनातल्या मनात विचार करतो की Sayali ने तर माझ्यासाठी पंधरा मिनिटाची डेट अरेंज केली आहे, असं आता मनातल्या मनात म्हणत तो खूपच खुश होतो आणि Sayali कडे पाहतच राहतो. इकडे chaitnaya आता साक्षीला प्रश्न विचारतो, ज्या दिवशी विलासचा मर्डर झाला त्या दिवशी तुझे काही दिवसभराचे प्लॅन होते का? दिवसभर तू घरात होती की बाहेर साईडवर गेली होती? मग आता साक्षी जरा घाबरतच सांगते, नाही मी ऑफिसला गेले होते दहा साडेदहाच्या दरम्यान, नाही साडे अकराच्या दरम्यान, असं म्हणून ती खूप गडबडते. मग आता chaitnaya विचारतो, नीट सांग कुठे गेली होती तू आणि तुझे दिवसभराचे काही प्लॅन होते का? त्यावेळी आता मनातल्या मनात साक्षी विचार करते, की होते ना माझे दिवसभराचे प्लॅन की मधुकर पाटील आणि त्याच्या आश्रमातील सर्वजण तेथून गेल्यानंतर प्रिया आणि मी मिळून पेपर चोरणार होतो, पण आता याला हे सगळं काही कसं सांगू हाच प्रश्न साक्षीला पडतो. चैतन्य पुन्हा विचारतो, काय गं मी काय विचारतोय तुला? ती म्हणते, हो रे प्लॅनिंग केलं होतं मी. पुढे साक्षी सांगू लागते, ज्या काही मीटिंग प्लॅन केल्या होत्या ना त्या प्लॅन केलेल्या मीटिंग मी अरेंज केल्या. मग आता तो म्हणतो, परफेक्ट साक्षी, आता बघ तुझ्या ऑफिस फाईलमध्ये ते सगळं काही लिहून ठेवलेलं असेल. आपण आता तुझ्या ऑफिसमध्ये जाऊन C C T V footage काढूयात. आता आपण त्यामध्ये पाहूयात तू कधी आली होतीस आणि कधी गेली होतीस, म्हणजे सर्व पिक्चरच आपल्यासमोर क्लिअर होईल, हे बेस्ट आहे असं म्हणून चैतन्य खुश होतो. आता पुढे म्हणतो, एक मिनिट, पण तू ऑफिसमधून डिरेक्टली तिकडे पार्टीला गेली होती का? आता तिला काय उत्तर द्यावं हेच कळत नाही, ती पूर्णपणे घाबरलेली असते. ती मनातल्या मनात साक्षी विचार करते, अरे बाबा याला कसं थांबवावं ना कळतच नाही, हा प्रश्नावर प्रश्नच विचारत राहिलाय आणि जर असेच प्रश्न विचारत राहिला तर Arjun च्या अगोदर यालाच समजेल की विलासचा खून मीच केला आहे. काय करावं हे तिला समजत नाही, ती घामाघूम होते. मग आता तेवढ्यातच चैतन्याला एक ऑफिसमधून फोन येतो, त्याला अर्जंट तिकडे बोलवण्यात येतं कारण खूप इम्पॉर्टंट मीटिंग असते. तसं त्याबद्दल तो साक्षीला देखील सांगतो. आता साक्षीच्या जीवात जीव येतो. मग नंतर चैतन्य म्हणतो, सॉरी मला जावं लागतंय. ती म्हणते, काही हरकत नाही, तू जा मीटिंगला. चैतन्य आता तेथून जातो. मग साक्षी मनातल्या मनात विचार करते, बरं झालं गेला हा एकदाचा, आता याला खोटे पुरावे कुठून गोळा करून देऊ मी, काय चाललंय ना माझ्या आयुष्यात मलाच कळत नाहीये, असं म्हणून साक्षी स्वतःवरच खूप वैतागते. दुसरीकडे Sayali म्हणते, आता welcome drink पिऊन झालं, पुढे चला बरं, असं म्हणून ती एका स्टॉलवर पुन्हा त्याला घेऊन जाते आणि तेथे बसवते. Arjun म्हणतो, आता हे काय? Sayali म्हणते, फक्त पाहत राहा, तुम्हाला आवडेल नक्की. मग आता Arjun म्हणतो, ऑर्डर देण्यासाठी दहा मिनिटे लागतील. तसं त्याच्यासमोर पावभाजीचं ताट येतं, त्यामुळे तो म्हणतो, आ म्हणजे आलंच सुद्धा लगेच. त्यावेळी Sayali म्हणते, हो. Arjun म्हणतो, तुम्ही अगोदरच अरेंज केलं होतं का? Sayali म्हणते, हो, तुम्ही खाऊन तर पहा, मला माहीत आहे तुम्ही जास्त बाहेरचं खात नाही, तरीही खा ना. Arjun म्हणतो, तुम्ही ठरवलंय ना मग चांगलंच असणार, असं म्हणून तो आता पावभाजीचा पहिला घास खाऊन पाहतो, म्हणतो खरंच खूप टेस्टी आहे. आता Arjun च्या चेहऱ्यावरील तो आनंद पाहून Sayali देखील खूपच भारावून जाते. आता दोघेही मस्तपैकी पावभाजी खाऊ लागतात. दुसरीकडे Raviraj हा खूप चिडलेला असतो आणि नागराज कधी घरी येतो याचीच तो वाट पाहत असतो. तर प्रिया आणि सुमन ये दोघीही तेथेच उभे असतात. तर आता सुमन विचारत असते की काय झाले अहो भाऊजी, तुम्ही एवढे का चिडला आहात? मग Raviraj काहीच बोलत नाही. मनातल्या मनात मात्र प्रिया विचार करत असते, हा नागराज कधी एकदा घरी येतोय आणि फटाके फुटतायत, मग नागराज नावाचं रॉकेट कधी घराबाहेर जातंय याचीच मी वाट पाहून आहे, असं म्हणून ती मनातल्या मनात आता खूपच खुश होऊन जाते.
तेवढ्यातच नागराज आता तेथे येतो आणि सुमनला म्हणतो, जेवायला वाढ गं पटकन, मला खूप भूक लागली आहे. समोर आता Raviraj जातो आणि खूपच रागात त्याच्याकडे पाहत त्याची कॉलर पकडत त्याच्या सनकन कानाखाली मारतो. आता हे दृश्य पाहताच प्रियाला आणि सुमनला खूप मोठा धक्का बसतो. नागराज विचारतो, काय केलंय दादा मी? अरे काय केलं तू, माझी कॉलर सोड, मला कसतरी होतंय. तेव्हा Raviraj त्याची कॉलर सोडतो. सुमन विचारते, अहो भाऊजी तुम्हाला एवढं चिडायला काय झालं, काय केलं आता यांनी? मग आता Raviraj म्हणतो की काय रे नागराज, मी तुला सांगितलं होतं ना की त्या साक्षीला आणि महिपतला अजिबात मदत करायची नाही. मी आणि Arjun ने मिळून ज्या गुन्हेगाराला जेलमध्ये टाकलं त्यालाच तू मदत करतोस. वेळी नागराज आता रविराजला नकारच देत असतो की मी हे काही केलेलं नाही आहे, मी त्याला मदत करत नाही आहे. मग आता अरविंद वकील आहेत ना, त्यांनीच मला स्वतः सांगितलं की साक्षीपेक्षा या केसमध्ये जास्त नागराज हा इन्व्हॉल्व आहे. आता तुला हेच म्हणायचं आहे का तू महिपत शिखरेचा साक्षीदार नाही आहे? आता नागराजची अशी धुलाई केलेली पाहून प्रियाचा आत्मा अगदी शांत होतो. ती नागराजकडे आता पाहून गालातल्या गालात हसू लागते. विराज म्हणतो, आता अजिबात पलटी खायची नाही. तुला असं वाटत असेल मला काही समजत नाही तर तो तुझा भ्रम आहे. नागराज म्हणतो, तसं नाही आहे दादा, अरे मी काहीही एवढी मदत करत नाही त्याला. मग आता Raviraj म्हणतो, माझ्या घरामध्ये गुन्हेगाराला अजिबात जागा नाहीये. मग तो माझा अगदी सख्खा भाऊ असला ना तरीही मी त्याला घरात ठेवू शकतच नाही. हे ऐकता जाता सुमनला खूप मोठा धक्का बसतो आणि नागराजला देखील. तर प्रियाला खूप आनंद होतो. Sayali आणि Arjun पावभाजी खाण्याचा आनंद घेत असतात. तेवढ्यातच Sayali च्या ओठाजवळ थोडी भाजी लागते. Arjun तिला म्हणतो की थांबा मिसेस Sayali, असं म्हणून तो तिच्या अगदी जवळ जातो आणि तिच्या ओठांवर असणारी भाजी ती स्वच्छ करतो. त्यामुळे आता Sayali आणि Arjun एकमेकांकडे पाहतच राहतात. Sayali ला ते पाहून खूप भारी वाटत असतं, तर Arjun आता तिच्यावरून नजरच हटवत नाही. Sayali म्हणते, झालं आता. आता Arjun म्हणतो हो, असं म्हणून तो पुन्हा एकदा तिच्याकडे पाहतच राहतो, त्यावरून नजरच हटवत नाही. Sayali मात्र गालातल्या गालात हसत असते. तर ती विचारते, काय हो काय झालं, घ्या ना पटकन खाऊन. Arjun आता खाऊ लागतो. त्यानंतर तिचं लक्ष घड्याळाकडे जातं. ती म्हणते, फक्त आठ मिनिट राहिले आहेत, चला आता आपण पुढे जाऊयात, असं म्हणून ती Arjun चा हात पकडते आणि त्याला पुढे घेऊन जाते. Arjun आता तिच्याकडे पाहतच राहतो. त्यानंतर Sayali आता एका स्टॉलजवळ त्याला थांबवते. तो म्हणतो, गोळा खायचा? वाव खूप छान, कॉलेजमध्ये असताना ना मिसेस Sayali मी रोज गोळा खायचो त्या कॅन्टीनमध्ये. Sayali म्हणते, कॅन्टीनमधला गोळा गोळा असतो का? हा गाडीवरचा गोळा खूप चविष्ट असतो, तुम्ही खाऊन पहा, तुम्हाला आवडतो ना म्हणूनच मी तुम्हाला घेऊन आले. अहो पंकज भाऊ आहेत ना, त्यांनी मला सांगितलं रियुनियनच्या वेळी की तुम्हाला गोळा खूप आवडतो म्हणूनच मी वेळी Sayali आता पटकन त्या काकांना म्हणते, दोन कालाकट्टा द्या. मग आता Arjun विचारतो, तुम्हाला माझा फेवरेट गोळा कोणता आहे, फ्लेवर कोणता आहे माहीत आहे?
तेव्हा Sayali म्हणते, हो माहीत आहे मला. दोघेही आता लगेच गोळा खाऊ लागतात. Arjun म्हणतो, फंटॅस्टिक, मला खूप आवडला. Arjun च्या चेहऱ्यावरील तो आनंद पाहता Sayali देखील खूपच खुश होते. इकडे Raviraj हा खूपच चिडलेला असतो. तो आता नागराजला म्हणतो, गुन्हेगाराला माझ्या घरात जागा नाही, तू अगोदर इथून निघ, असं म्हणून धक्के मारून मारून आता नागराजला तो घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करतो. मग आता सुमन म्हणते, भाऊजी असं नका ना करू, आम्ही कुठे जाणार आहो. मग प्रियाही मध्ये मध्ये बोलू लागते, बाबा प्लीज, अहो काकांना आपल्याशिवाय दुसरं कोण आहे, ते कुठे जाणार, असं नका करू. मग आता Raviraj चिडूनच म्हणतो, हा विचार त्याने गुन्हा करायच्या अगोदर, गुन्हेगाराला मदत करण्याच्या अगोदर करायला हवा होता. नागराज आता सारखी माफी मागत असतो, पण रविराजवर त्याचा काहीच परिणाम होत नाही. तेव्हा आता Raviraj काहीही ऐकण्याच्या मनस्थितीत नसतो. सुमन आता त्याचे पायच पकडते आणि म्हणते, भाऊजी प्लीज, अहो मला माहीत आहे यांनी खूप मोठा गुन्हा केलाय, पण त्याची एवढी मोठी शिक्षा आम्हाला देऊ नका प्लीज, या घरातून आम्हाला बाहेर काढू नका. तेव्हा सुमन, अगं माझे तू पाय धरू नकोस, असं Raviraj म्हणतो. सुमन आता खूप रडत असते. तर रविराजला आता तिची खूप दया येते. इकडे Arjun गोळा एन्जॉय करत असतो. तेव्हा Sayali आता घड्याळात पाहते आणि म्हणते, माझ्याकडे फक्त पावणे सहा मिनिटे उरली आहेत, असं म्हणून ती आता काय करावं हाच विचार करत असते. समोर आता एक मुलगा आणि मुलगी दोघेही डान्स करत असतात आणि प्रेक्षकांना आपली कला दाखवत असतात, सादर करत असतात. Sayali आता पटकन तेथे जाते आणि त्यांना काहीतरी सांगते आणि Arjun ला अहो असं मंजूळ स्वरात आवाज देत तिकडे बोलवून घेते आणि म्हणते, इथे बसा या खुर्चीवर. Arjun विचारतो, इथे रस्त्यामध्ये बसायचं? Sayali म्हणते, नाही हो, तसा विचार नका करू, असं समजा की हे प्रेक्षागृह आहे आणि तुम्ही प्रेक्षक आहात. Arjun म्हणतो, प्रेक्षागृह, प्रेक्षक म्हणजे काय? Sayali म्हणते, अहो हे थिएटर आहे आणि तुम्ही प्रेक्षक म्हणून इथे पिक्चर पाहत आहात तर समजा ना. त्यावेळी Arjun आता ठीक आहे असं म्हणतो आणि त्या खुर्चीवर बसतो. मग आता कधी तू हे गाण्यावर ते दोघेही डान्स करू लागतात. खूप रोमॅन्टिक असा तो डान्स असतो. तेव्हा Sayali आता त्यामध्ये हरवून जाते. Arjun आता गोळा एन्जॉय करत तो डान्स आता पाहत असतो. Sayali ला असा भास होत असतो की Arjun आणि मीच त्यामध्ये आता दोघेही त्या गाण्यावर डान्स करतोय. गाणं संपल्यानंतर ते दोघेही डान्स करायचे थांबतात. मग आता सर्वजण टाळ्या वाजवतात. Sayali आता पटकन पुढे जात, खूप छान डान्स होता असं म्हणते आणि आमचं मनोरंजन खूप छान झालं असंही त्या दोघांना म्हणत पैसे देते. त्यावेळी आता Sayali म्हणते, आता दोन मिनिट तीस सेकंद राहिले आहेत, आपल्याला घरी जायचं आहे. मग आता Arjun म्हणतो, मला दहा सेकंद द्याल का? पण तुम्ही माझा हे मूड ठीक नव्हता म्हणूनच केलं ना? Sayali म्हणते, हो.
कारण चैतन्य सरांचे विचार तुमच्या डोक्यातून जातच नव्हते. म्हटलं मग तुमच्यासाठी थोडं काहीतरी करावं म्हणून केलं. हा Arjun हा खूप प्रेमाने Sayali कडे पाहत असतो. Sayali देखील त्याच्याकडे खूप प्रेमाने पाहत असते. मित्रांनो, पुढील भागामध्ये घरातील सर्वजण जेवण करत असताना चैतन्य तेथे येतो आणि म्हणतो, पूर्णा आजी, प्रताप काका आणि कल्पना मावशी, हे पहा, आजपर्यंत मी कोणतीही गोष्ट तुम्हाला न विचारता केली नाही. आता माझ्या आयुष्यातील नवीन प्रवास सुरू होतोय. हा Arjun रागातच आता त्याच्याकडे पाहत असतो. मग आता पुढे चैतन्य अनाऊन्स करतो की मी साक्षीबरोबर साखरपुडा करतोय. हे ऐकताच आता सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकते. मग आता Arjun खूप रागात त्याच्याकडे पाहू लागतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.